आता आपण हे बघणार आहोत. आज तिखट सांडगे करणार आहे मी. ही उडीद डाळ आहे, मूग डाळ आहे, हे वाटाणा डाळ आहे, हरभरा डाळ आहे, तूर डाळ आणि मसूर डाळ. एकूण 6 डाळी आहेत. ह्याच्यात अजून एक तुम्ही ह्याची उडीद डाळ काय सॉरी मटकी डाळ तुम्ही घालू शकताय. मला मिळाली नाही, म्हणजे वाटाण्याची डाळ बऱ्याच ठिकाणी शोधल्यानंतर मिळालेली आहे. आता हे वजन, आता हे परातीचं वजन आहे तर कसं घालणार आहे बघा. हे परातीचं वजन केले, दिसते ना तुम्हाला? ओके. आता हे परातीचं वजन मायनस केलं. तूर डाळ घालणार आहे 3 पाव, म्हणजे 750 ग्रॅम तूर डाळ घालणार आहे. सॉरी 750 ग्रॅम नाही, एक मागे चालेल, अर्धा किलो तूर डाळ घालायला पाहिजे, म्हणजे 500 ग्रॅम, सॉरी हा 500 ग्रॅम घालायला पाहिजे. इकडे तिकडे थोडी जास्त झाली तर चालतंय. तूर डाळ कशी कडवट असते थोडीशी, त्यामुळं त्याच्या टोके बिके होत नाहीत म्हणून तूर डाळ आता हे 516 झाली. ओके. मसूर डाळ पाव किलोच घालायची आहे, बाकी सगळ्या डाळी पाव पाव किलो घालायचे. वाटाणा डाळ पाव किलो चाललेली, ही सगळीच घालतो. ही पाव किलोच आणलेली डाळ वाटाण्याची. थोडंसं निवडायला पाहिजे ह्याच्यात, वाटाणा डाळ जरासं काहीतरी आहे, बाकी सगळ्या सगळ्या डाळी शिल्लकच आहेत. आता मूग डाळ पाव किलो, त्या घरात शिल्लक होत्या डाळी, त्यामुळे काय आणत बसलेलं नाही. मूग डाळ पाव किलो म्हणजे 300 ग्रॅम झालेली आहे, असून चव चांगली त्या. थोडं इकडे तिकडे झालं तरी चालतंय, पण शक्यतो तूर डाळीच्या निम्म्या तूर डाळ जास्त घ्यायची आणि बाकी सगळ्या डाळी त्याच्या निम्म्या प्रमाणात घ्यायच्या. म्हणजे डाळ वाटाणे डाळ वगैरे जराशी महाग आहे आता, उडीद डाळ पण खूप महाग आहे, पण आता मी 100-150 ग्रॅम घातली तर चालत्या. हे आता मी हे 150 ग्रॅमच घालणार, कारण की हिला चिकटपणा जास्त असतोय. ओके, 150 ग्रॅम झालेली आहे. हरभरा डाळ पण बरोबर पाव किलो घालायची. एकूण आता हे सगळं 1.5 किलो झाले बरोबर, म्हणजे 1.5 किलो 1.75 किलो झालेले आहे. 1 किलो 750 ग्रॅम, म्हणजे वजन बघायला गेला ग्रॅमवरती तर 1700 ग्रॅम वजन झालेलं आहे याचं. सगळ्या डाळी याच्या मसूर डाळ, तूर डाळ, मूग डाळ, उडीद डाळ, वाटाणे डाळ आहे ही खूप छोटी गोल गोल, आणि हरभरा डाळ. हे टोटल वजन झालेलं आहे 750, म्हणजे 1764 ग्रॅम वजन टोटल झालेलं आहे वरचं. असून इकडे तिकडे चालते. आता हे पटकन गिरणीत आमच्या दळून घेतो. आता हे तिखट सांडग्यांसाठी ही जाळी लावणार आहे, 3 नंबरची जाळी आहे ही. ही गव्हाची जाळी आहे, ती काढणार आहे.
ही जाळी लावणार. ह्याचं चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. काय जरा हात फिरवलं की सगळं मिक्स होतं. एक 5 मिनिटात गिरण होऊन जाईल. आता हे रवाळ असं काढून आणलेलं आहे. हे असं रवाळ काढले कारण की रवाळ काढल्यानंतर 3 नंबरच्या चाळणीवर घालायचं ज्यांची घरात आहे ते, आणि जे दळून आणणार आहे गिरणीतून त्यांनी मोठ्या चाळणीवर दळून आणायचं, मोठ्या जात्यावर वगैरे. आता हळद घालून घेतो.
पोह्यांनी ठेवायचं.
एकच कुठला तर कर बाबा. ते पोहे आणि शाबू खाली काढ आणि त्यात डाळी ठेव आणि खालच्या बरणीत ठेवते, खालच्या डब्यात ठेवते. हे मीठ सगळे हे चवीनुसार गरजेनुसार घालायचं आहे, अंदाज काय असा नाही आहे. आता हे माझं 1.75 किलोचं सांडगे आहे, ते आपण नंतर शिजवताना सांडगे घालतोय, त्यामुळे काय एवढा विषय नाही त्याचा. ताटं काढून दे सगळी मोठी मला. हळदी कुंकवाचं जरा आणून दे. हे तिखट लाल तिखट आहे, हे पण गरजेनुसार घालायचं आहे. वस्तू झालेले आहे. कोथिंबीर, कारण की काय होतं हे जे तिखट सांडगं आहे हा वाळवणीचा पदार्थ जास्त करून आपल्याला पावसाळ्यात ऑफ सीझनल जेव्हा भाज्या असतात <clears throat> तेव्हा उपयोगी पडते, त्यामुळं हे कोथिंबीर घालायला लागलोय. कोथिंबीर मी पहिल्यांदाच घालते, यापूर्वी कधी कोथिंबीर घातलेली नाही आहे मी, पण आता लक्षात आलं आमच्या पूर्वी आमच्या आजी आमच्या आत्या वगैरे असं कोथिंबीर मेथी असं उन्हाळ्यात वाळवून बरण्या भरून ठेवत होती, म्हणून म्हटलं तर यावेळेस आपण सांडग्यात हे सगळं घालायचं, जेणेकरून पावसात कसं कोथिंबीर जरा जास्त महाग असती. ठीक आहे, ते ठेवते ताटात की. हां, पिठं सगळी हे आता सगळं मिक्स करून घ्यायचं, छान मळायचं. हे आता यावर्षी बाकीचं काय वाळवण करत बसलेलं नाही आहे, फक्त हेच केले तिखट सांडगे. आज पहिल्यांदा तिखट सांडगे करायला लागलोय वाळवणीतलं. दरवर्षी आधी होते जानेवारी फेब्रुवारीच करतोय, पण यावर्षी खुशीची एक्झाम होती त्यामुळं हे करता आलं नाही, काय अभ्यास घेतला नाही किंवा त्याच्यामुळे काही हे नाही, पण टेन्शन होते मानसिक दडपण, पोरगं परीक्षा कसं देते, रिझल्ट लागेल तेव्हा लागेल. आता टेन्शन फ्री झालेलं, तिची परीक्षा झाल्यानंतर म्हणजे झोपाळू पोरगं ते आता झालेलं आहे. ते थोडं थोडं पाणी घालत मळून घ्यायचं आणि पीठ परात भरा एकदम, सांडायला नको इकडे तिकडं. कोथिंबीर घालून केला तर मेन म्हणजे तुम्हाला पावसाळ्यात जर कोथिंबीर नसेल तर वरून कोथिंबीर चिरून घालायची असेल तर घालू शकते, पण ह्यात कोथिंबीर घातल्यामुळे ते वाळून चांगली टेस्ट होणार 100% गॅरंटीनं सांगतो. हे छान घट्ट असं मळून घ्यायचं एकसारखं. ह्याला काय तेल वगैरे काही असं आपण वापरत नसतो कधी, त्यामुळे काय प्रश्न येत नाही. आधी कोरडं पीठ सगळं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे जे हळद तिखट वगैरे जर टाकलेलं असेल ते सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग पाणी घालत मळत राहायचं.
आज एक 2 डबे ॲडजस्ट नाही आहेत, फक्त 2 डबे कमी आहेत. आता थोडा तासभर हे सांडगे तोडणार, राहिले पीठचं तर थोडे नंतर तोडणार. स्वयंपाक करायला घालायचे अजून 9:45 वाजलेत सकाळची. सगळे मळून घेतो. आता आला तास चांगला मळून झालेला आहे. थोडा वेळ झाकून ठेवायला पाहिजे, पीठ भिजू द्यायला पाहिजे थोडंसं. पर्यंत जेवण करून घेतो, डबे देतो, म्हणजे जरासं टेन्शन फ्री होईल आणि एकसारखं सांडगे करता येईल. याला काय मला वेळ लागणार नाही जास्त, 2 तासात होऊन जाईल. हे आमचं लाल तिखट एकदम छान कलरफुल आहे, त्यामुळे कलर एकदम उत्तम आलेला आहे याला. औ औ औ स्टँड हल्लं ते. अगं बाई, घट्टच मळायचं, हे पातळ नाही मळायचं अजिबात, नाही तर सांडगे तोडायला येत नाहीत. आणि म्हणजे मेन म्हणजे त्याचा आकार आहे काटेरी, तो चांगला दिसत नाही, त्यामुळे हे घट्ट मळायचं. हे तिखट सांडगे वगैरे ही म्हणजे जे काही वाळवणीचे पदार्थ आहे ते सगळं माझं लग्न झाल्यानंतर आम्ही करायला लागलोय. आमच्या आईच्या इथं काही करत नव्हती, कारण की शिवाजी पेठेत वाळत घालायला जागा नाही, मग कुणाच्या तरी घरावर जाऊन घालायला लागायचं दुसरीकडं, असं कुणाच्या तर स्लॅबवर, तेव्हा स्लॅबची घरं कमी होती, त्यामुळे आमच्या आई कधी करतच नव्हती. ओळखीची तिची मैत्रिणी बित्रिणी गल्लीतल्या बायका तिला देत होत्या तिखट सांडगे वगैरे. आणि आई आम्हाला लहानपणी सांडगा आवडत नव्हता, पण आता आवडतोय. त्यामुळे हे जे काय वाळवणीचे पदार्थ शिकलोय ते सासूबाईंकडनं शिकलोय. बाई, हे सांडगे करताना फक्त एकच खेर घ्यायची, ह्याच्यात हेच तुरडाळ जास्त असावी, बाकी सगळ्या डाळी कमी असल्या तर चालतील. आणि उडीद डाळ ही सगळ्यात कमी असावी, म्हणजे इतर डाळी घेणार त्याच्यापेक्षा नेहमी उडीद डाळ असावी. आणि इतर डाळी ज्या घेणार, मसूर डाळ वगैरे ज्या काय घेशाल त्याच्यापेक्षा दुप्पट तूर डाळ असावी, तरच कीड लागणार नाही. आणि हरभरा डाळ जर तुम्ही जास्त घातला तर शक्यतो टोके लागण्याची शक्यता असते जास्त दाट. आणि हे चांगल्या उन्हाला वाळवायचे. आता माझं ऊन तरी मिळणार आहे मला बहुतेक चांगलं, हे 4-8 दिवसाचं पण जाईल. हे लगेच कसा झालाय बघा, मस्त कोथिंबीर कशी छान दिसते. सांडगे तोडल्यानंतर पण मस्त दिसतात. आम्ही छोटे छोटे सांडगे तोडतोय, लय मोठे तोडत नाही. आमच्या सासूबाई लय मोठं मोठं तोंड सांडगं तोडायच्या आणि मग नंतर परत करताना भत्त्यातनं भाजून घ्यायचं, मग भत्त्यात चेचाच्या सुसावर करायला लागायची, आळस करायची तोडताना लय. सासरे बारीक तोडायचे, सासरे पण सांडगे घालायचे, सासरे एकदम बारीक तोडायचे, सासूबाई लय मोठं मोठं सांडगे तोडायचे, सासूबाई आणि नंदुबाई. मी आणि सासरे थोडं बारीक नाजूक सांडगे तोडायचो, त्यामुळे आम्ही आमचे सांडगे वेगळे ठेवायचो. दोघींचे सांडगे ते नंदबाईला आमच्या द्यायचो आणि आमचे सांडगे आम्हाला घरात ठेवायचो. का ते मडकं वंडकं आम्हाला कसं तरी वाटायचं बघा त्यांना. चला आता झालेला जेवण करून घेतो, बाय. आता डबे घेऊन झालेले आहेत. ओम श्री गणेशाय नमः म्हणत आता तिखट सांडगे घालायला सुरुवात करणार आहे मी. म्हणून मुरमुर ठेवलेलं छान मुरलेलं आहे.
ओम अन्नपूर्णा माता प्रसन्न. आता हे पीठ किती सुंदर भिजलेलं आहे बघा, घट्ट एकदम दगडासारखं घट्ट आहे. हे तोडताना आता व्यवस्थित तोडलं जाते. त्याआधी
उसके अलावा आप
हे 3 5 मुटके करून घ्यायचे.
या आर्टिफिशियल इंटेलिजेंस जैसी डायरेक्शन को जा सकते हैं.
हातात पाण्याचा हात लावा लागतोय.
इनके स्कोप्स, इसके पैकेजेस किस तरीके से सीखना है, कहाँ से सीखना है, उस सब के बारे में बहुत सारे जाकर हम एक्सप्लोर कर सकते हैं. अब जैसे साइबर सिक्योरिटी में वैसे ही यहाँ पर अगर आप डेटा साइंस, डेटा एनालिस्ट की पोजीशन को जाकर एक्सप्लोर करते हो, उसका काम
असे हे मुटके करून घ्यायचे 5 आधी
एज अ डेटा एनालिस्ट एक एमएससी एंड उसके बाद बहुत सारे ऑप्शन और होते हैं, क्योंकि डेटा साइंस के अंदर आज की डेट में ज्यादा अवेलेबल है और वो उसके फिट कैंडिडेट्स हैं, स्किल कैंडिडेट्स हैं बहुत सारे.
वाळवण करताना.
और यूजुअली डेटा साइंस के अंदर आप मास्टर्स की डिग्री कर लेते हैं, उसके बाद ज्यादा जॉब
पहिला मग 5 किलो 7 किलोचे सांडगे करत होतो, पण यंदा म्हटलं नको करायला, हातात जास्त वेळ.
है हमारा सबसे पॉपुलर ऑप्शन जो आपको अभी तक किसी ना किसी ने तो बता ही दिया होगा कि बीसी की डिग्री के बाद आप एक एमसीए की
आता ह्यांची पूजा करून घ्यायची पहिल्यांदा महत्वाची.
जरूरी नहीं है कि डायरेक्टली एक जॉब लेने जाए. अगर आप
की जेणेकरून हे मात्र होऊ नये, पावसाळ्यात व्यवस्थित पुरवठी यावं अन्न पाणी सगळं, त्यासाठी. आता मी मला पण लावून घेतो हळदी कुंकू, हात धुवून घेतो हळदी कुंकवाचा. आता सांडगे तोडायला सुरू करत आहे. नाजूक तोडणार आहे मी एकदम. ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय, नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय. एकदम गोळा छोटासा घ्यायचा असा, म्हणजे हात दुखत नाही. आता काय तोडताना सुरुवातीला वाटत नाही, पण नंतर नंतर कंटाळा येऊ नये त्यासाठी किंवा हाताला पण हात पण दुखू नये यासाठी हे करायचं. गोळाच घेताना हातात छोटासा घ्यायचा. आमच्या सासूबाई एवढा मोठा गोळा घ्यायचा हातात, एवढा मोठा, एवढा मोठा गोळा तोडायचा आणि सांडगा आमच्या सासूबाईंचा सांडगा एवढा मोठा, एवढा मोठा सांडगा असायचा.
और आपकी सेटिस्फैक्शन के साथ
हे काय करतात, हे ना सोपं सोपं व्हायचं, फास्ट व्हायचं. मी तर करणार नाही सोडा एवढा मोठा, पण हे ना फास्ट व्हायचं त्यांचं. अगदी आमच्यापेक्षा 4-5 ताट त्यांची जादा व्हायची. आम्ही एक ताट करत असलो तर त्यांची 4 ताटं. आमची वैभवी तर हिच्यापेक्षा बारीक तोडतात, पण आता तिची परीक्षा चालू आहे म्हणून ती तोडणार नाही आहे.
अब इसी हमारी जो जॉब होती है ना,
म्हणजे आमच्या सासूबाई एवढं तोडायच्या, परत सांडगा करायच्या वेळेस लय पंचायत व्हायची, फोडा लागायच्या तर भत्त्यात सगळं नुसतं उसाभर कामात काम असायचं.
प्रोडक्ट बेस्ड कंपनी अब प्रोडक्ट बेस्ड कंपनी हमारी सारी पॉपुलर कंपनी ज्यादा है,
गडबडीच्या वेळेस सांडगा करायची वेळ आली, हा कसा शिजताना पण पटकन शिजला जातोय, परत ते फोडाफोडीचं भानगड नाही.
और टर्निंग में पैकेज बहुत अच्छे होते हैं जब
ओके, चला आता सगळे सांडगे करून झाल्यावर
की बात करते हैं। TCS, Wipro, Infosys, Tech Mahindra जैसी Company.
दाखवते. Okay, tata, bye bye. जेवण झालेलं आहे. जेवणात आज बटाट्याची भाजी, वाटाण्याची आमटी, पांढऱ्या वाटाण्याची आमटी आहे, भात, डाळीची चटणी, कच्च्या कैरी घालून असा बेत आहे, चपाती वगैरे.
जॉब के इस का कोर्स और पार्ट टाइम है और सारे ऑप्शन हमारे लिए।
चला, ओके, बाय.
नहीं तो हमारी विप्रो जैसी company.
Management operation.